ब्राह्मणाचा पोठशुळ गेला. कर्नाटकांतील एक श्रीधर नांवाचा ब्राह्मण पोटशुळानें व्याधिग्रस्त होऊन गाणगापुरास सेवेकरिता राहिला होता. कान्ही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप धरून दत्तांनी ब्राह्मणास स्वप्नांत दर्शन देऊन आज्ञा केली की एक्क्याऐंशी. श्रीपुरीचे पानाचा रस काढून, त्यांत सुंठ व सैंधव घालून भक्षण कर. म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीचे स्वप्नाची त्यास आठवण झाली. परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात, हें त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशीर गृहस्थांस श्रीपुरीचे झाडा बद्दल त्यानें विचारलें, पण कोणी सांगेना. ब्राह्मण सचेत होऊन दुसरे दिवशी रात्री देवळांत निजला असतांना त्यास श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्रीपरमहंसस्वामी आहेत. ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवितील. सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसरे दिवशी अक्कलकोटास जाऊन पोहोचला. नवे विहिरीजवळ मारुतीचे ओट्यावर श्रीसमर्थांची स्वारी बसली होती. श्रींचे पायांवर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभा राहिला. त्याचे तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे, निंबाचे झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यांत सुंठ व सैंधव घालून मिश्रण करून तीन दिवस घे. म्हणजे तुझी व्याधी जाईल. ब्राह्मणास व्यानंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर आठ दिवसांनी तो ब्राह्मण अगदी बरा होऊन आपले गावी गेला. ब्राह्मणाचा पोठशुळ गेला. कर्नाटकांतील एक श्री.